गटामधून आज ताईंचा फॉर्म तुम्ही भरलाय. तुमचं मला वाटतं चौथी पाचवी ही लढाई आहे आणि सर्व पक्षीय टार्गेट असा तुमचा उमेदवारीचा नेहमीच फंडा राहिलेला आहे. याही वेळी तसंच आहे. काय तुमच्या गटामध्ये काय हालचाली आहेत राजकीय आणि तुम्ही चार ग- या ठिकाणी काढल्या तरीही तुम्हाला विरोध होतोय, नेमकं काय?
आत्ताच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातल्या भामा खोऱ्यामध्ये जो पाईट जिल्हा परिषदचा गट आहे त्याच्यातून माझी पत्नी सुनीता बुट्टे पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. आंबेठाण पंचायत समिती गणातून श्रद्धाताई दत्तात्रय मांडेकर यांना पक्षानं उमेदवारी दिली आहे आणि पाईट गणातून पल्लवीताई जयसिंगराव दरेकर यांना पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तीनही उमेदवारांचे अर्ज आम्ही आता या ठिकाणी दाखल केलेले आहेत. आमचा जो मतदारसंघ आहे हा खेड तालुक्याचा पश्चिम पट्टा आहे. एका बाजूला एम I D C, दुसऱ्या बाजूला भामा आसखेडचे प्रकल्पग्रस्त गावं, शेती बागायती पण आहे, कोरडवाहू पण आहे. मी दोन हजार दोनला वयाच्या सव्वीसाव्या वर्षी पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडून आलो आणि मला आल्या आल्या अजितदादांनी कृषी सभापती केलं. तेव्हापासून या मतदारसंघ आम्ही बारकाईने बांधलेला आहे. एक दहा ते वीस टक्के दरवेळेला या रचनेमध्ये बदल होतो आणि हा मतदारसंघ माझ्या अगोदर सदाशिवदादा करंडे त्यांच्यापासून असताना यावेळेला आत्ताच आपल्या पत्रकार बांधवांनी विचारलं ते दरवेळेलाच आम्हाला टार्गेट केलं जातं. याचं कारण की मी जी विकासाची कामं त्या ठिकाणी करतो ती विकासाची कामं करत असताना नकळतपणानं तालुक्याच्या काही नेत्यांना ती स्पर्धा वाटते आणि मी माझ्या कौशल्यानं जिल्हा असेल, राज्य असेल, केंद्र असेल याच्या भरपूर योजना माझ्या गटात आणल्यात आणि त्याच्यातून दुर्दैवानं काही लोक त्याचा हेवा करतात आणि मग शरद बुट्टे पाटील हा आपल्यापेक्षा जास्त काम करतो, त्याला थांबवलं पाहिजे म्हणून मला दरवेळेला टार्गेट केलं जातं. पण मला त्यांना सांगायचं की आज मी काही उमेदवार नाही आहे. आज तिन्ही जागा आमच्या महिलांच्या आहेत. माझी मिसेस सुनीता ही गेली पाच वर्ष भामाई महिला सक्षमीकरणातून काम करते आहे. अकराशे विद्यार्थ्यांची शाळा तिने चालवली आहे, उत्तम व्यवस्थापन करते आहे, एम ए बी एडचे शिक्षण आहे आणि त्यामुळे एक सक्षम उमेदवार आहे. सभागृह ती गाजू शकते, प्रशासनात काम करू शकते. त्याच पद्धतीनं श्रद्धाताई मांडेकर या देखील आमचे स्मार्ट विलेज आंबेडाचे सरपंच दत्ता मांडेकर, त्यांचे वडील बबनराव मांडेकर हे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच होते आणि त्यांना देखील सामाजिक कार्याचा वसा आहे. त्यांचं बालपण देखील मतदारसंघात माहेरीच त्या ठिकाणी गेले रोकलला आणि माझ्या मिसेसचं माहेर देखील पिंपरी बुद्रुक आहे, त्यामुळे दोघींची माहेरं देखील मतदारसंघात आहे. सासरला राजकीय पार्श्वभूमी आहे. आणि आमच्या तिसऱ्या उमेदवार पल्लवीताई जयसिंग दरेकर या देखील एक मोठी शाळा चालवतात. त्यांचं माहेर देखील याच मतदारसंघामध्ये तळवडे आहे. शेलार परिवार देखील त्यांचा माहेरचा राजकारणामध्ये अग्रभागी परिवार आहे आणि जयसिंगराव दरेकर हे राष्ट्रवादीचे युवकचे तालुका अध्यक्ष आहेत आणि दिलीप अण्णा मोहिते पाटलांच्या माध्यमातून त्यांनी विकासाची खूप कामं भामाखोऱ्यात केलीत आणि त्यामुळं या तीनही माझ्या उमेदवार या सक्षम आहेत आणि योगायोगानं अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, एक गतिमान नेता आहे. आतापर्यंतची सगळी जिल्हा परिषद ही त्यांच्या ताब्यात राहिलेली आहे. यावेळी देखील त्र्याहत्तर जिल्हा परिषद सदस्यांपैकी पन्नासपेक्षा अधिक सदस्य हे अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून येणार आहेत आणि त्यामुळं निश्चितपणानं आम्ही या तिन्ही आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्या आमच्या सदस्य म्हणून सत्तेमध्ये जातील आणि आमची जी विकासाची कामं मोठी राहिलेली आहेत, राज्य सरकारकडनं या तालुक्याला अर्थसंकल्पामध्ये पैसे मिळाले नाहीत, खड्डे देखील भरले नाहीत, साखर पूल नाहीत, पुलाची कामं नाहीत, रस्त्याची नाहीत. आणि आम्ही अजितदादांना विनंती केली. परवा सुदैवानं माझ्या माझ्या गावामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर अजितदादा वराळे गावामध्ये आले. गावात आम्ही त्यांच्या उपस्थित प्रवेश करताना आमचे पी डब्ल्यू डीचे रस्ते करावेत, बजेटमध्ये आम्हाला निधी मिळावा, नवीन पर्यटन स्थळं आम्हाला मिळावी, पुलाची कामं मिळावी, भामा आसखेडचं पुनर्वसन आम्हाला, त्यासाठी मी त्यांना मार्ग सांगितलेला आहे की गायरान जागेचं ॲक्विशन करून
करता येईल का कायदा दुरुस्ती करून, हा देखील मार्ग सांगितला आहे. आणि एम I D सीतली वाहतूक कोंडी आणि कचरा व्यवस्थापन या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याशी
बोललेलो आहे आणि त्यामुळं ते आमच्या पाठीशी राहिल्यामुळे निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये भामा खोऱ्याचं चित्र जे आज आम्ही ऐंशी नव्वद टक्के बदललेलं आहे ते शंभर टक्के आम्ही बदलू आणि विकासामधला आमचा जिल्हा परिषदचा मतदारसंघ हा जिल्ह्यामध्ये अग्रभागी राहील हा आमचा प्रयत्न आहे.
तुम्ही राष्ट्रवादी तुम्ही पक्ष सोडला, भाजपमध्ये देखील तुमचं चांगलं काम राहिलं, तुम्ही सदस्य पण राहिलात आणि आता महायुतीतला घटक पक्ष असलेला आणि जो सत्तेत प्रमुख असलेला भाजप पक्ष सोडून तुम्ही पुन्हा महायुतीतल्या राष्ट्रवादीमध्ये जात आहे.
नाही, मी राष्ट्रवादीमध्ये येतोय म्हणजे माझ्या स्वगृही परत येतो आहे, आमच्या कुटुंबात परत येतोय. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून मी काम सुरू केलं. युवक अध्यक्ष मी स्थापनेला नव्याण्णवला होतो. मला अजितदादांनी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी तिकीट दिलं, कृषी सभापती केलं, गटनेता केलं. मी मध्यंतरी पदवीधरची संधी न मिळाल्यामुळे विधान परिषदची मी भाजपमध्ये गेलो, तिथं पण चांगलं काम केलं, मला त्यांनी जिल्हाध्यक्ष केलं. त्याही नेत्यांचे मी आभार मानलेत, कुठेही कटुता ठेवली नाही, त्यांच्या कोणावर मी टीका केली नाही, कारण मी सकारात्मक राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. मोठ्या नेत्यांवर टीका करून आपलं महत्त्व वाढावं याची मला कधी गरज वाटली नाही, कारण माझं विकास कामातून नाव आहे आणि त्यामुळं मी पुन्हा घरवापसी केली, आमच्या कुटुंबात आलो आहे. अजितदादांचे माझे संबंध कायम सलोख्याचे राहिलेत आणि दिलीप अण्णा मोहिते पाटील यांचा आणि माझा जरी काही काळ संघर्ष झाला असला तरी विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कायम दोघं एक आहोत. ते देखील विकास कामं करणार आहे, मी देखील विकास कामं करणार आहे आणि आम्ही दोघांच्या कामात कधी अडथळे आणले नाहीत. आणि त्यांनी देखील विधानसभा निवडणुकीमध्ये मी त्यांना साथ दिली आणि त्याच्यामुळं त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये पक्षात माझं स्वागत केलेलं आहे. तेही माझ्याबरोबर आहेत, आमची राष्ट्रवादीची सगळी टीम माझ्याबरोबर आहे आणि लोकसभेला विधानसभेला आम्ही सगळ्यांनी एकत्र प्रचार केला आहे. त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांचा आमचे नातेसंबंध, मैत्रीचे संबंध असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही एकत्रितपणाने या निवडणुकीला सामोरं जाऊ.
आमदारांची बहीण आणि सुनबाई तुमच्या विरोधात उभी आहे. बुटे पाटलांना घेरण्याचा हा प्रयत्न आहे का? बहिणीला सुनबाईला तुमच्या समोर उभं
आता त्यांचं उद्दिष्ट काय मला माहीत नाही, परंतु यापूर्वीच्या आमदार स्वर्गीय नारायणरावजी पवार, दिलीप शेठ मोहिते पाटील, सुरेशभाऊ गोरे, नारायणराव पवार आणि दिलीप अण्णाबरोबर मी स्वतः काम केलं. सुरेशभाऊ मी सभागृहात बरोबर होतो, परंतु त्यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये कधी असा बाहेरचा उमेदवार किंवा मत स्वतःच्या घरातला उमेदवार हा आमच्या पश्चिम पट्ट्यावर कधी लादला नाही. आता आपण बघतोय की विद्यमान आमदारांनी त्यांच्या भगिनीला माझ्याकडं तयारी करायला लावली. आता तुमच्याकडंच बातमी आली की सुनबाईचा पण फॉर्म भरतायत. म्हणजे फक्त कुटुंब आणि कुटुंब. शेवटी जो तालुक्याचा आमदार असतो त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांचा विचार करायचा असतो. आमच्या मतदारसंघातला एखादा शिवसेनेचा कार्यकर्ता प्रामाणिक वर्षानुवर्ष काम करणार आहे, त्याला संधी दिली असती, त्याच्यामागे ताकद दिली असती, त्याला विकास कामातून शक्ती दिली असती वर्षभरात, आणि एखादा कार्यकर्ता मोठा केला असता तर त्यांना त्याच्या तालुक्यात फायदा झाला असता. आज ज्यावेळी तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी घेताय त्याचे दुष्परिणाम तुम्हाला तालुक्यामध्ये भोगावे लागणार आहेत. लोकांमध्ये लोकांना हे आवडलेलं नाही. कोणत्याही राजकीय पक्षाच्या जाणकारांना विचारा, ही जी त्यांनी आज पाऊल उचललेलं आहे हे कोणत्याही नेत्याला आज पसंत पडलेलं नाही. त्यामुळे त्यांनी घेरण्याचा काही प्रश्न नाही. आम्ही विकास कामावरती निवडणूक लढतोय, ते पैशावर निवडणूक लढतायत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही निवडणूक आहे आणि मला खात्री आहे की जनशक्ती शंभर टक्के आमच्या भागातून जिंकेल.
भाऊ, कारण नसताना मतदारसंघ थोड्याफार प्रमाणात असंवेदनशील केला जातो.
नाही, आता मला सांगा, मतदारसंघातला कार्यकर्ता मतदारसंघात प्रचाराला फिरला तर काही हरकत नाही. आता सगळे आमच्याकडं विद्यमान आमदारांनी तालुक्यातून लोक पाठवलेत. दुर्दैवानं परवा काही पोलीस पाटील देखील प्रचाराला आले होते. मी त्याचे C C T V footage देखील ठेवलेले आहेत. मी प्रांतांनाही बोललो की बाहेरचे लोक इथे येत आहेत, प्रचार करतायत, बाहेरच्या बिन नंबर प्लेटच्या गाड्या येऊन रात्रीच्या आमच्याकडे फिरतायत, धनदांडगे लोक या ठिकाणी येत आहेत, पण त्याचा परिणाम उलटा होणार आहे. बाहेरचे लोक जेवढे आमच्याकडे येतील तेवढे आमचे लोक जागरूक होणार आहेत. त्यामुळे आमचा मतदारसंघ कधीही संवेदनशील नव्हता. आत्तापर्यंत शांततेत निवडणुका झाल्या. एक तर निवडणूक आमच्याकडे बिनविरोध झाली दोन हजार बारा सालची. इतका चांगला आमचं भामाखोरे आहे. सगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आमचे संबंध सलोख्याचे आहेत, पण यांनी बाहेरून माणसं पाठवून मतदारसंघ त्या ठिकाणी आज संवेदनशील केलेला आहे आणि मतदारसंघातलं एक वातावरण खराब करायचं काम ते करतायत. खूप त्यांचं कुटुंब, त्यांचे कार्यकर्ते आज घरोघरी फिरतायत, काही लोकांना प्रेशर करतायत आणि हे सगळं त्यांनी सुरू केलेलं आहे. परंतु ही प्रथा खेड तालुक्यात कधी नव्हती. त्यांनी कृपा करून खेड तालुक्याचं आणि आमच्या मतदारसंघाचं नाव खराब करू नये ही त्यांना विनंती आहे.
काही अपवाद वगळता काही अपवाद वगळता तुम्ही आमदारांसोबत असता, मात्र जो आमदार होईल तो तुमच्या विरोधात जातोय.
याचा शेवट काय असेल? या
नेमकं तुमचं त्याच्यावरती मत काय?
नाही, आता हे दुर्दैवानं आहे. नाही, पहिल्या निवडणुकीला दिलीपांना मोहिते पाटील त्यावेळी आमदार नव्हते, ते माझ्याबरोबर होते. एका निवडणुकीला ते माझ्याबरोबर होते, एका निवडणुकीला मी भाजपकडनं लढल्यामुळे ते माझ्याबरोबर नव्हते. आणि ज्यावेळी सुरेखा ठाकरेंना विरोध केलं त्यावेळी दिलीप अण्णांनी आम्ही वाटून घेतलं होतं. एक पंचायत समिती जागा पाईटला दिली आणि मी वरायला अशा जागा आम्ही बिनविरोध केल्या होत्या. आता आताचे आमदार विरोधी पक्षातच आहे, त्यामुळे तो काही विषय नाही. आणि मी दिलीप शेठ मोहिते पाटील आमचे महायुतीचे उमेदवार होते, त्यांचं काम केलेलं आहे, जाहीरपणे केलेलं आहे. त्यामुळे आता ते विरोधी पक्षाचे असल्यामुळे त्यांचं ते काम आहे. फक्त ते बाहेरून जे अतिक्रमण करतात तेवढं त्यांनी करायला नव्हतं पाहिजे, बाकी काही हरकत नाही.
मतदारसंघात बाहेरची लोक येत आहेत म्हणतायत, ह्या सगळ्या जर गोष्टी होत असतील तर मतदार हा भयभीत होईल, याचा शेवट काय होईल?
नाही, मतदार भयभीत होणार नाही. भामा खोऱ्यातले मावळे हे सक्षम आहेत, त्यांनी अनेक अशा अतिरथी महारथी पाहिलेले आहेत, अनेक लोकांच्या प्रेशर टॅक्टिक्स त्यांनी पाहिलेले आहेत आणि शेवटी कायदा सुव्यवस्था आहे ना, कायदा सुव्यवस्था आहे. आमचे पोलीस बांधव आणि महसूल प्रशासन आचारसंहिता हे त्यांचं पालन करतील. जरी कधी पदावरच्या माणसांनी प्रेशर करायचा प्रयत्न केला तरी मला वाटतं की प्रशासन त्याला त्या ठिकाणी जुमानणार नाही आणि भामा खोऱ्यातले मावळे हे अशा प्रकारचं अतिक्रमण, दादागिरी आणि दंडाणगेपणा, पैसा याला शंभर टक्के जुगारतील.
तुम्ही पदाधिकारी राहिलात, मात्र त्याच्या अगोदर काही काळ पत्रकारिता सुद्धा केलेली आहे. सध्याचा जर निवडणुकीचा काळ पाहिला तर केवळ पैसा आणि थोडंसं दादागिरी ह्या दोन्हींचा वापर होतोय. लोकशाही जिवंत राहील का, तुम्हाला काय वाटतं?
हे खरं अतिशय दुर्दैवाचं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या ज्या संस्था निर्माण केल्या याची उद्देशिका जर तुम्ही वाचली तर सत्तेचं विकेंद्रीकरण आणि स्थानिक नेतृत्वाला संधी, म्हणजे प्रत्येक झेडपी गटात नेता तयार व्हावा, पंचायत समितीला व्हावा, गावात तयार व्हावा, ही मूळ उद्देशिका आहे या संस्थांची. आता जर बाहेरून लोक येऊन तिथं अतिक्रमण करायला लागले तर त्या ठिकाणी हा उद्देश सफल होत नाही. दुर्दैवाने या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची संख्या कमी होत चालली आहे आणि त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आलेत, गुन्हेगार आलेत, पैशावाले आलेत आणि त्यामुळं कार्यकर्त्यांची संख्या कमी होत चालली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भीती वाटते की भविष्यात कार्यकर्ता शिल्लक राहील की नाही या निवडणुकीमध्ये, कारण या कार्यकर्ता निर्माण करणाऱ्या कार्यशाळा आहेत आणि याच्यातूनच अनेक नेते महाराष्ट्राला देशाला मिळालेत आणि त्यामुळं कार्यकर्ता घडत यायला पाहिजे. फक्त पैसा आहे आणि मला प्रतिष्ठाच नाही, दशकरीत माझं भाषण होत नाही आणि लग्नात माझा सत्कार होत नाही म्हणून मला झेडपी पंचायत समिती लढायची, हा जो ओघ सुरू झालेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. मीडियाला देखील मला विनंती करायची आहे, अशा प्रकारे या संस्थांवरती चुकीचे लोक जे अतिक्रमण करतायत त्यांना थांबवलं पाहिजे. कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असू द्या, गरीब कुटुंबातला असू द्या, अशा कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. माझ्याबरोबर लढणारे जयसिंगराव असतील किंवा दत्ता मांडेकर असेल, मी, आम्ही कार्यकर्ते आहोत, ग्रामपंचायत सरपंच आणि भागात गेली दहा पंधरा वर्ष काम करतोय, त्यामुळे कार्यकर्त्याच्या पाठीमागे लोकांनी उभं राहावं ही माझी जनतेला विनंती आहे.
आता मध्यंतरी काही नेते जे आता निवडणुकीमध्ये आहेत ते पक्षात यायचे होते. खरं तर पक्षवाढीला ही संधी होती, एक दमदार काही नेतृत्व असतील तर ते आतमध्ये आली पाहिजे, पक्ष बळकटीकरण वाढणार आहे, मात्र त्याला पक्षाने विरोध केलाय.
नाही, मला असं वाटत नाही, कारण अंतर्गत काही गोष्टी असल्या तरी जे पुढे येतं ते खरं असतं आणि जे काही लोकांची चर्चा होती ते पवार साहेबांच्या पक्षामध्ये होते, त्यामुळे त्यांनाही पवार साहेब आणि अजितदादा हे आज एकत्र आलेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांनी दोन्ही नेत्यांशी भेटून त्या ठिकाणी चर्चा विनिमय करायला पाहिजे होता, त्यांच्याशी संवाद साधायला पाहिजे होता, त्याच्यातून काही ठरायला पाहिजे होतं. अन्य काही लोकांची फक्त चर्चा आहे, पक्षात येणार होते. बरेच लोक नामदार अजितदादा पवारांना भेटत असतात कामाच्या निमित्तानं, काही लोक अंतर्गत भेटले पण असतील, सांगता येत नाही, परंतु आज तर काही तसं चित्र दिसत नाहीये. मी आलो तर माझ्याबरोबर माझे सगळे सरपंच चेअरमन आले, आमचं स्वागत दिलीप अण्णांनी केले, अजितदादांनी केले. आमचे राहुल गवारे आलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष होते, तेही आता तिकडं पंचायत समितीला इच्छुक, तेही आलेले, त्यांचंही स्वागत केलेलं आहे. त्यामुळे पक्षवाढीचा प्रयत्न शंभर टक्के आहे, पण काही लोकांचे व्यक्तिगत मतभेद आहेत आणि त्यांनी पण विधानसभा निवडणुकीमध्ये युतीचा धर्म पाळायला पाहिजे. जर आपण युतीच्या तीन पक्षात आहोत तर तुम्ही युतीच्या उमेदवाराचं काम करायला पाहिजे. तुम्ही जर आघाडीमध्ये होता आघाडीचं काम करायला पाहिजे. युतीमध्ये राहून आघाडीचं काम केलं तर ते व्यक्तिगत वाद होतात.
शरद पवारांचा एक नेता जो आता शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर तो नेता तुम्ही नाकारलाय.
आता त्यांचं काय बोलणं आलं मला माहीत नाही, परंतु जर घड्याळ चिन्हावरच सगळे उमेदवार लढायचं ठरलेलं आहे तर मग एकाच माणसाला कोणाला तरी उमेदवारी घड्याळाची मिळणार आहे. त्यामुळे आता जे पहिल्यापासून त्या ठिकाणी घड्याळावर प्रयत्न करत होते किंवा दोन तीन महिने ज्यांनी काम केलेलं आहे तर मला वाटतं तेच उमेदवार होतील. अचानकपणानं उमेदवार बदलायचा काही विषय मला आता दिसत नाही. आणि या विषयावरती पवारसाहेब आणि दादांचं सुप्रियाताईंचं एकमत झालेलं आहे, सगळे लोक घड्याळावर लढणार आहेत. त्याच्यामुळे आता आता काही फार बदल होतील असं मला दिसत नाही.
माईक ताईंकडे.